नमस्कार, मी संतोष पाठारे. आज आपण ही सृष्टी देवानी बनवली आहे तर त्या देवाला कोणी बनवले हा प्रश्न धार्मिक माणसाला का पडत नाही, म्हणजेच धार्मिक माणसाची विचार करण्याची शक्ती कशा प्रकारे संकुचित झाली आहे ते पाहणार आहोत. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहावा. आपल्या सर्वांना माहीत आहे की माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो कोणताही धर्म, जात घेऊन जन्माला येत नाही, परंतु तो ज्या घरात जन्माला येतो त्या घरातील माणसांकडून त्याच्यावर धार्मिक संस्कार केले जातात. तो बालवयात असल्यापासून त्याच्यावर कशा प्रकारे धार्मिक संस्कार केले जातात ते आपण पाहूया. धार्मिक कुटुंबामध्ये लहान मुलावर देवासंबंधी विविध प्रकारे संस्कार केले जातात. हे संस्कार मुलाच्या विचारसरणीवर आणि भविष्यातील श्रद्धेवर मोठा प्रभाव टाकतात. काही महत्त्वाचे प्रकार आपण पाहूया. 1. बालपणात देवाची ओळख करून देणे. लहान वयातच देवाचे फोटो, मूर्ती आणि पूजेच्या वस्तू दाखवून त्याची ओळख करून दिली जाते. देव आहे, तो आपल्याला मदत करतो अशी शिकवण दिली जाते. 2. पूजापाठ आणि धार्मिक विधींचा भाग बनवणे. लहानपणीच मुलांना देवासमोर नमस्कार करायला लावणे, आरती म्हणायला शिकवणे, मंत्र घोकायला लावणे ही एक प्रक्रिया असते. घरातील मोठे जसे करतात तसेच मुलांनी करावे हा विचार असतो. त्यामुळे मुलेसुद्धा नकळतपणे त्यांचे अनुकरण करतात. 3. गोष्टी आणि कथा सांगणे. रामायण, महाभारत, विष्णूच्या दशावतारांसारख्या धार्मिक कथा सांगून देवाच्या शक्ती आणि गुणांचे वर्णन केले जाते. यातून चांगले वागा नाहीतर देव रागावेल किंवा देव चांगल्यांना मदत करतो अशा संकल्पना मुलांच्या मनात बिंबवल्या जातात. 4. पाप पुण्याची संकल्पना तयार करणे. काही घरांमध्ये हे करू नकोस नाहीतर पाप लागेल, देव सगळं पाहत असतो असे सांगून शिस्त लावली जाते. त्यामुळे मुलांमध्ये देवाविषयी भीती आणि आदर दोन्ही तयार होतात. 5. उत्सव आणि व्रत वैकल्ये यात सामील करणे. गणपती, दिवाळी, नवरात्र यांसारख्या सणांमध्ये विशेष पूजेसाठी मुलांना सामील केले जाते. उपवास आणि व्रते यांचा महिमा सांगून त्यामध्ये सहभागी होण्यास प्रेरित केले जाते. 6. भजन, कीर्तन, प्रवचन यांचा प्रभाव. धार्मिक गाणी, मंत्र, स्तोत्रे ऐकवली जातात, ज्यामुळे ती मुलांच्या मनात रुजतात. काही घरांमध्ये प्रवचन आणि साधुसंतांचे विचार ऐकायला लावले जातात. 7. विज्ञानापेक्षा धर्माला प्राधान्य. काही धार्मिक घरांमध्ये वैज्ञानिक विचारांपेक्षा धर्म आणि चमत्कारांवर अधिक भर दिला जातो. सर्व काही देवाच्या इच्छेने होते हा विचार रुजवला जातो. त्यामुळे प्रश्न विचारण्याची सवय कमी होते.
8. आध्यात्मिकता आणि मानसिक शांती. काही घरांमध्ये धार्मिकता फक्त कर्मकांडापुरती न ठेवता ध्यानधारणा, सत्संग, योग यामधून आध्यात्मिक शांती मिळवण्यावर भर दिला जातो. अशा प्रकारे लहानपणापासूनच केलेल्या संस्काराचा नकारात्मक परिणाम असा होतो की देवाच्या भीतीपोटी धार्मिक माणूस स्वाभाविक विचार करणे सोडून देतो. त्यामुळे काही वेळा अंधश्रद्धा आणि कर्मकांडामध्ये अडकतो व त्याची प्रश्न विचारण्याची वृत्ती दडपली जाते. म्हणजेच देवाला कोणी बनवले हा प्रश्न धार्मिक माणसाला पडत नाही, त्यामुळे त्याची विचारसरणी संकुचित होते. आता आपण धार्मिक माणसाची विचारसरणी संकुचित होण्यामागची काही कारणे पाहूया. 1. आंधळा विश्वास, शिकवण आणि शंका न घेण्याची वृत्ती. लहानपणापासूनच बहुतेक धार्मिक लोकांना देव हा अनादी आणि अनंत आहे असे शिकवले जाते. त्यामुळे देवाला कोणी बनवले हा प्रश्न विचारण्याचा विचारच त्यांच्या मनात येत नाही. काही धार्मिक लोक धर्मग्रंथ किंवा गुरुजींच्या शिकवणींवर आंधळा विश्वास ठेवतात आणि त्या धर्मग्रंथांवर प्रश्नसुद्धा विचारत नाहीत. वैज्ञानिक किंवा तार्किक दृष्टिकोनातून विचार करण्याऐवजी हे असेच आहे किंवा ही ईश्वराची इच्छा आहे असा शेवटी निष्कर्ष काढला जातो. 2. धर्मग्रंथांवर संपूर्ण अवलंबन व चुकीचा अर्थ लावणे. धर्मग्रंथांमध्ये बऱ्याच गोष्टी शाश्वत सत्य म्हणून सांगितल्या जातात. त्यामुळे काही लोक त्यांना डोळे झाकून स्वीकारतात आणि त्यामागील सत्यता पडताळून पाहत नाहीत. धर्मग्रंथांमध्ये देव हा स्वतःच अस्तित्वात आलेला आहे, तो कोणाच्याद्वारे निर्माण झालेला नाही असे सांगितले जाते. अनेकदा धर्मग्रंथांमधील शिकवणीचा चुकीचा अर्थ लावला जातो आणि त्याच गोंधळलेल्या विचारांवर समाज चालतो. त्यामुळे नवीन दृष्टिकोनातून विचार करण्याऐवजी जुन्याच संकल्पनावर ठाम राहण्याची प्रवृत्ती निर्माण होते. ग्रंथातील गोष्टी अंतिम सत्य मानल्या जात असल्याने त्यावर शंका करण्याची प्रवृत्ती कमी असते. यामुळे जिज्ञासा आणि नवीन शिकण्याची इच्छा मर्यादित राहते. 3. भीती आणि दडपण. देवाला कोणी बनवले असा प्रश्न विचारला तर पाप लागेल किंवा ईश्वरावर प्रश्न विचारणे म्हणजे अविश्वास असे मानले जाते. काहींना वाटते की देवाविषयी प्रश्न विचारल्यास त्यांचा समाजात अपमान होईल, तसेच धर्मविरोधी विचार केल्यास पाप लागेल किंवा यामुळे नरकात जावे लागेल अशी भीती काही लोकांच्या मनात असते. ही मानसिक भीती त्यांना धर्माबाहेर जाऊन विचार करण्यापासून अडवते. 4. समाज आणि कुटुंबाचा प्रभाव. धार्मिक कुटुंबात वाढलेले लोक बहुतेक वेळा धर्माबद्दल नकारात्मक किंवा प्रश्न विचारणाऱ्या गोष्टींना थारा देत नाही. समाजात स्वीकारले जाण्यासाठी त्याच पारंपरिक विचारधारेत राहणे सोयीस्कर वाटते.
5. चिंतन करण्याऐवजी पूजेस महत्त्व. काही लोकांना असे वाटते की देवाचा शोध घेण्यापेक्षा त्याच्यावर श्रद्धा ठेवणे आणि त्याच्या मार्गदर्शनाने जीवन जगणे अधिक महत्त्वाचे आहे. म्हणून ते अशा प्रश्नांमध्ये अडकत नाहीत. त्यामुळे बहुतेक धार्मिक लोकांचा भर श्रद्धा, पूजा आणि कर्मकांडांवर असतो, चिंतन आणि तर्कशुद्ध विचारांवर नाही. त्यामुळे देवाचे मूळ काय, त्याचा उगम कसा झाला असे प्रश्न त्यांच्या विचारसरणीत बसत नाहीत. 6. सर्व शक्तिमानाला कोणी निर्माण करू शकतो का, यामधील विरोधाभास. जर एखादा देव सर्वशक्तिमान असेल तर त्याला कोणी बनवले असावे हा प्रश्नच विरोधाभासी ठरतो असे मानले जाते. त्यामुळे हा प्रश्न निरर्थक वाटतो किंवा विचार करण्यासारखा वाटत नाही. 7. विज्ञानाच्या विरोधात विचार करण्याची प्रवृत्ती. पृथ्वीच्या निर्मितीपासून ते आरोग्यविषयक गोष्टींपर्यंत काही धार्मिक लोक विज्ञान स्वीकारत नाहीत, कारण ते त्यांच्या श्रद्धेशी विसंगत वाटते. वैज्ञानिक दृष्टिकोन आणि संशोधनाने सिद्ध झालेल्या गोष्टींनाही धार्मिक लोक स्वीकारत नाहीत. विज्ञान विरुद्ध धर्म अशा द्वंद्वांमध्ये ते अडकून पडतात आणि स्वतः विचार करणे टाळतात. अशा प्रकारे धर्माला श्रद्धेचा विषय बनवल्याने धार्मिक माणसाला देवाला कोणी बनवले हा प्रश्न पडत नाही, कारण तो आधीच श्रद्धेने तयार झालेल्या संकल्पनांना स्वीकारतो आणि त्यावर विचार करण्याची सवय लावून घेत नाही. धर्माकडे आंधळ्या श्रद्धेने आणि कोणताही प्रश्न न विचारता पाहिल्यामुळे धार्मिक माणसाची विचार करण्याची शक्ती कमी होते. ही विचार करण्याची शक्ती वाढवण्यासाठी काही उपाय आपण पाहूया. 1. प्रश्न विचारण्याची सवय लावणे. 2. धर्म आणि विज्ञान यांचा समतोल विचार करणे. 3. अंधश्रद्धा टाळून विवेकबुद्धी वापरणे. 4. वेगवेगळ्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहण्याचा प्रयत्न करणे. धर्म हा वैयक्तिक श्रद्धेचा विषय आहे, पण त्याचा उपयोग विचारांना समृद्ध करण्यासाठी व्हायला हवा, मर्यादित करण्यासाठी नाही. जर धर्माला तर्क, विज्ञान आणि आत्मपरीक्षणाच्या दृष्टीने पाहिले तर तो माणसाला अधिक समंजस आणि विवेकी बनवू शकतो. जर धर्माचा उपयोग वैज्ञानिक दृष्टिकोन, मानवतावादी मूल्ये आणि नैतिकता वाढवण्यासाठी केला तर तो विचार करण्याची शक्ती कमी करत नाही. तर्क, विज्ञान आणि आत्मचिंतनाशिवाय स्वीकारला जाणारा धर्म विचारशक्ती कमी करतो, तर प्रश्न विचारणारा आणि आत्मपरीक्षण करणारा धर्म माणसाला अधिक जाणते बनवतो. या व्हिडिओचा शेवट करताना मी एवढंच सांगेन की या सृष्टीचा कोणीही निर्माता नाही व या सृष्टीवर कोणताही देव अस्तित्वात नाही. म्हणून विवेकशील बना, विज्ञाननिष्ठ बनून आपल्या धर्मग्रंथांची चिकित्सा करा, चुकीच्या रूढी परंपरा सोडून द्या, ईश्वरवाद सोडून द्या. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.